तरी बाईला डोल आहे का तुम्ही सांगा? देवड्या चांदवड मध्ये चालता येत नाही मला, उभं राहता नाही येत. एक महिलाला नाही येत देवड्या चांदवड मध्ये, काहीच कर्ज नाही बायांना, तुम्हाला सांगते.
मुलं आहे, दोन मुलं आणि एक मुलगी. माझ्या एका मुलीला थायरॉइड आहे. मला राहायला घर पण नाही. राशन कार्ड काढलं, राशनवाला राशन पण देत नाही. आयुष्यमान कार्ड काढायला आले, 15 दिवसाचा वायदा दिला. 15 दिवसानंतर मी आयुष्यमान कार्डाची पावती घ्यायला आले, मला सांगितलं का ऑनलाईनच झाला नाही.
मला उभं राहता नाही येत, चालता येत नाही मला.
आमदारांना टाइम नाही मिळाला त्याच्यामुळे लांबला ते.
हा, म्हणून तर म्हणते त्याने मतदानाला मधल्या बाई किती महिला आहेत. एक बाबा आंधळा आहे, तुम्हाला सांगते, कुठं पैशाले उभे राहा दादा तुम्ही. हे बा, चालता येत नाही सांगा तेवढे चांदवड मधले. हा, काय करायचं? हा, हे बा, या दोन मुली आहे, लहान लहान मुलं आहे त्यांना. हे बा, त्या सुद्धा विधवा आहे, सांगा तीनला आहे का काही घर नाही दार नाही तीनला.
ठीक आहे, आपण ह्याच्यामध्ये हा ज्यांचे
हा.
साहेब, हे काय कोणी पळून आणलेले नाही, हे तुम्ही लक्षात घ्या की राजकीय कार्यकर्ते
घरकुल योजना, विविध विकासात्मक योजना यासाठी लाभार्थी समितीची बैठक गेल्या 6 महिन्यांपासून झालेली नाहीये. त्यामुळे हजारो नागरिकांची प्रकरणं प्रलंबित राहून कोट्यवधी रुपये मिळण्याच्या लाभापासून ते वंचित राहिले. प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे गरजूंपर्यंत लाभ पोहोचत नसल्यानं कोल्हे कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी कोपरगाव तहसील कार्यालय गाठलं. अप्पर तहसीलदार विकास गमरे यांची भेट घेत आपल्या कर्मचाऱ्यांसोबत काहीतरी बोलत होते. त्यावेळी विवेक कोल्हे भर बैठकीत तहसीलदारांवर चांगले संतापले, तसंच पुरवठा अधिकाऱ्यालाही झापलं.
आम्ही काय टाइमपासला आलोय का इथं? हा? तुम्हाला गांभीर्य नसेल गोरगरिबांचे, तुम्ही अन्नधान्यात पैसे खाता लोकांचे. काय रुपये काय क्विंटल काय सगळे रेट ठरलेले. तुम्हाला माहिती का रेशनचे कोण आहे पुरवठा अधिकारी? तुम्ही आहे ना? काय मेसेज टाकता लोकप्रतिनिधींच्या हस्ते वाटप करायचे? हा, हे तुमचे म्हणजे लोकप्रतिनिधी आले नाही तर वाटप नाही करायची का? हा, कुठे रे तो मेसेज दाखव मला, ग्रुपवर टाकता खुशाल तुम्ही.
यावेळी अधिकाऱ्यांनी जनतेला विविध विभागांतर्गत केलेला विलंब गलथान कारभारावर चांगलाच रोष व्यक्त केलाय.
कोणते लोक, कशाला लोकप्रतिनिधी लागतं तुम्हाला रेशनचं वाटपाला? वरून मेसेज काय आला मेसेज? तर प्रत्येक दुकानात जाऊन लोकप्रतिनिधी वाटप करणार का? त्यासाठी तिथं त्यांना उपस्थित राहायची काय गरज आहे? हे पक्षपातपणा तुम्ही करू नका. हे बघा, तुमचं नाव काय आहे? महादेव कुंभार. सर्व स्वस्त धान्य दुकानदार यांना शिधा प्राप्त होताच लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते शिधाचा वाटप करावे, अन्यथा करू नये. म्हणजे काय?
म्हणजे लोकांना उपाशी ठेवायचं, लोक काही दिले नाही तरी चालेल, पण लोकप्रतिनिधींच्या फोटोसाठी तुम्ही त्यांना आट्ट धरायचा. एक तर तुमच्या पुरवठा इथं आम्ही वारंवार गेले 17-18 महिने आम्ही इथं सारखं सारखं येतोय साहेब, आणि 30 गोरगरिबांचे धान्यात तुम्ही पैसे खाता, म्हणजे तुम्हाला तिथं इतकं सगळे तुम्हाला सीसीटीव्ही पाहिजे तर ते आम्ही देतो, तुम्ही द्या नाही तर आम्हाला सीसीटीव्ही तिथले किती वाजता कोण येतं, कोण तुमचं कार्यालय उघडतं, सगळ्या चौकशी आमच्याकडे आहे ना. स्वस्त धान्य दुकानदारांना काय तुम्ही काय रेट लावता, काय करता, ही पद्धत चांगली नाही. लोकप्रतिनिधींना देखील आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाहन करतो की अनेक माध्यम आहे गोरगरिबांच्या याच्यात कार्यकर्त्यांची किंवा कोणी असेल तर त्यांची त्यांनी पण गय करू नये. सगळे नावं आहे, पण या ठिकाणी मी हे सगळं सांगू इच्छित नाही. तुम्हाला जर गांभीर्य नसेल, आम्ही काय आमच्या विरंगुळा म्हणून इथं आलेलो नाहीये. हे सगळे सरपंच आहे वेगवेगळ्या गावाचे, आणि ते 1116 प्रस्ताव आपल्या कार्यालयातून शासन आपल्या दारी जेव्हा उपक्रम घेतला, आम्ही त्यावेळेस मदत केली आपल्याला, आम्ही ते प्रस्ताव भरले, सगळे प्रस्ताव आपल्याकडे जमा केले, त्या प्रस्तावाची वारंवार आम्ही पाठपुरावा करतोय. परंतु फक्त या महिलांना किंवा लोकांना 1,500 रुपये महिना चालू होईल, त्याचं श्रेय एखाद्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला जाईल किंवा एखाद्या सामाजिक काम करण्याच्या माणसाला जाईल, ते जाऊ नये म्हणून तुम्ही अडवलेलं आहे का? किंवा त्याच्या मागे काही मलिदा भेटतो, काय रुपये घेता, ज्यांचे डायरेक्ट तिथं वशिले त्यांचे मंजूर झाले, ज्यांच्याकडून ज्यांनी पैसे दिले तिथं मंजूर झाले, अशी चर्चा आहे गावामध्ये, बरोबर आहे ना?